BAMS आणि BHMSचा कॅटेगरी वाईज डाटा आपण काढलेला आहे. या अगोदर आपण MBBSचा थर्ड राऊंडचा डाटा काढून तुम्हाला कट ऑफ किती राहू शकतो आणि तुमच्या रँकला कुठलं कॉलेज मिळू शकतं ते आपण बघितलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण BAMS आणि BHMSचा सर्व डाटा थर्ड सिलेक्शन राऊंडचा शॉर्टिंग केलेला आहे आणि तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येणार आहे की आपल्याला कुठलं कॉलेज मिळणार आहे. कॉलेजची यादीसुद्धा आहे, तुम्हाला मी दाखवतो आता. तुमच्या कॅटेगरीनुसार तुमच्या ऑल इंडिया रँकला कुठलं कॉलेज मिळणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या शेकडोने कमेंट आलेले आहेत आपल्या व्हिडिओवर की आम्हाला कुठलं कॉलेज मिळेल, रँक सांगितलेले आहेत विद्यार्थ्यांनी, परंतु एक्झॅक्ट रँक सांगणं डाटा बघितल्याशिवाय कळत नाही आपल्याला. तर साधारणतः थर्ड सिलेक्शन राऊंड जे असतं तिथपर्यंत जवळपास सर्व कॉलेज मिळालेले असतात. आता BAMSचे 8-9 राऊंड होतात, परंतु आपण थर्ड राऊंड घेतलेला आहे, त्याच्यामध्ये जवळपास सगळ्या कॉलेजचा कट ऑफ येतो. त्याच्यामध्ये तुम्हाला कॅटेगरी तुमच्या कॅटेगरीनुसार D1, D2, D3, IQ कोट्यापर्यंत तुम्हाला तुमचा रँक कळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये तुम्हाला मी PDF दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपण इथे बघूया, आपण ही थर्ड सिलेक्शन लिस्ट आहे आणि त्याची शॉर्टिंग करून मी कॅटेगरी वाईज काढलेलं आहे. तर सर्वप्रथम EWSचं बघा. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर बघा, ही EWS कॅटेगरीचं आपण सॉर्टिंग केलेलं आहे, त्याला झूम करूया. तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता. या ठिकाणी ऑल इंडिया रँक आहे, विद्यार्थ्याचं नाव आहे, कॅटेगरी आणि कोणत्या कोट्यातून कॉलेज मिळालं आहे ते आणि कुठलं कॉलेज मिळालेलं आहे ते या ठिकाणी आपण तुम्हाला बघायचं आहे. तुमचा ऑल इंडिया रँक, सध्या तुमचा निकाल लागून तुमच्याजवळ फक्त ऑल इंडिया रँक आणि मार्क्स आहेत, अजून SML बाकी आहे, त्याच्यामध्ये थोडा डिफरन्स पडणार आहे. तर या ठिकाणी आपण आता मी थोडं थोडं स्क्रॉल करत चालतो आहे, तर 94 पेजेस आहेत. असं खाली खाली घेतल्यानंतर तुम्ही हे PDF बघू शकता. हा व्हिडिओ पॉज करून तुम्ही बघू शकता थोडा थोडा. मी आता पूर्ण आता एवढं स्क्रॉल करणं म्हणजे खूप व्हिडिओ मोठा होतो, आपण लास्टला बघूया. तुम्हाला जर हे PDF हवं असेल तर त्याचंसुद्धा आपण सोल्युशन काढलेलं आहे, तुम्ही PDFसुद्धा बघू शकता पूर्ण स्वतः तुमच्या मोबाईलवर. आता बघा, इथे आपण लास्टला गेल्यानंतर चॉईस not available येतं आणि इथे IQ Kota, त्याच्यानंतर हे BHMSचं कॉलेज या ठिकाणी कॉलेजचं नाव आहे कोल्हापूर, हे कॉलेज मिळालेलं आहे 11,34,000. अशा प्रकारचं तुम्ही प्रत्येक तुमच्या ऑल इंडिया रँकनुसार तुम्ही बघू शकता. तर हे आहे EWS category. त्यानंतर हे बघा NTB, NTBचं सुद्धा तसंच काढलेलं आहे. NTBचे 30 पेजेस आहेत. याला आपण थोडं स्क्रॉल करून घेऊया. कोणत्या कोट्यातून कॉलेज मिळालेलं आहे ते सुद्धा या ठिकाणी आहे. झूम केल्यानंतर आपल्या लक्षात येते. हा ऑल इंडिया रँक आणि हे मिळालेलं कॉलेज, कॉलेजचं नाव अशा पद्धतीनं आहे. NTD 14 pages आहेत NTBचे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला तुमच्या मोबाईलवर PDF बघायचं असेल तर ते कसं व्ह्यू करायचं ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. या अगोदर आपण सर्व कॅटेगरीचं बघून घेऊया. आता हे झालं NTBचं, कॉलेजच्या नावासकट तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे NTC. NTCचं बघा, झूम करूया त्याला. हा ऑल इंडिया रँक आणि हे कॉलेज कॅटेगरीनुसार मेल फिमेल सगळं बघू शकता तुम्ही. स्क्रॉल करून घेऊया आपण त्याला खाली. BMS म्हणजे 3पासून सुरू होतो कोड BMSचा आणि BHMSचा 4पासून सुरू होतो. आता हे 4109 म्हणजे हे BHMSचं कॉलेज आहे. विद्यार्थ्यांच्या चॉईसवर असते ते. तर अशा पद्धतीचं हे बघा इथपर्यंत चॉईस not available आली. या ठिकाणी IQ कोटा सुद्धा आपल्याला कॅटेगरी वाईज दिसणार आहे. अशा पद्धतीचं आहे NTC कॅटेगरीचं इथे चॉईस not available आला. इथे या ठिकाणी ही कॅटेगरीची यादी संपली. त्याच्यानंतर NTDचं कॅटेगरी बघा, ऑल इंडिया रँक आणि मिळालेलं कॉलेज 74,546 ऑल इंडिया रँकवर RA Poddar मिळालेलं आहे बघा. NTDच्या जागा खूप कमी असतात, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला लगेच 7-8 पेजमध्ये चॉईस not available येते. Hilly area, D1, D2 सर्व तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतं. आणि या ऑल इंडियाच्या रँकच्या आसपास याच्यामध्ये व्हेरिएशन येईल, डिफरन्स पडेल. यावर्षीच्या निकालानुसार थोडा डिफरन्स पडेल, पण जास्त नसतो पडत. 2 ते 3 हजाराच्या ऑल इंडिया रँकमध्ये पडू शकतो. बघा, ही संपूर्ण यादी तुम्हाला NTDची दाखवली.
<clears throat> यानंतर OBC, OBCच्या सर्वात जास्त जागा असतात. 40,478ला RA Poddar Mumbai हे कॉलेज मिळालेलं आहे. आपण स्क्रॉल करून खाली स्क्रॉल करत घेऊया थोडं. 2 लाख ऑल इंडिया रँक, खूप मोठी यादी आहे. OBCची जागा खूप असतात. या ठिकाणी चॉईस not available आलं 4,45,000पर्यंत. इथून पुढे IQ Kota सुरू झाला. हिल्ली एरिया थोडं खाली जाते, D1. अशा पद्धतीने तुम्ही OBC कॅटेगरीचं बघू शकता. पूर्ण यादी स्क्रॉल करतोय मी, जवळपास आता संपलेला आहे. चॉईस not available आलेला आहे. आता चॉईस not available आला तर या ठिकाणी IQ Kota सुरू होतो आणि हिल्ली एरियासुद्धा सुरू होतो, कारण हिल्ली एरियाचा खूप खाली कट ऑफ गेलेला असतो. हे बघा IQ Kota आता आपण बघूया. IQ OBC कॅटेगरीतून तुम्हाला दिसतं IQचं लास्ट कोणतं कॉलेज भेटलेलं आहे बघूया आपण. हे बघा, IQमधून BHMSचं कॉलेज भेटलेलं आहे. ऑल इंडिया रँक 13,94,000 याच्या आसपास जर तुमचा असेल तर तुम्हाला IQमधून सुद्धा भेटू शकते. <clears throat> त्यानंतर ओपन कॅटेगरीचं बघा, पहिलं कॉलेज भेटलेलं आहे 55,144 ऑल इंडिया रँकवर RA Poddar. 55,000वर semi government MBBSसुद्धा मिळतो, परंतु विद्यार्थ्यांनी, ओपनच्या विद्यार्थ्यांनी BMS RA पोद्दारला प्रिफर केलेलं आहे. या ठिकाणी मी आता स्क्रॉल करतोय. स्क्रॉल करत गेल्यावर आपल्याला खाली IQ कोट्याचे सुद्धा दिसेल. बरेच विद्यार्थी IQची इन्क्वायरी करत आहेत. अशा प्रकारे ओपन कॅटेगरीचं हे आपल्याला दिसते. 11,63,000वर IQचा क्लोज झालेला आहे BHMS. तर अशा पद्धतीची ही ओपन कॅटेगरीची आहे. आता SC कॅटेगरीचं बघा, 1,37,961वर RA Poddar मिळालेला आहे. स्क्रॉल करत गेल्यावर आपल्याला खाली लक्षात येतं choice not available, hilly area D1 D2, IQमधून सुद्धा काही विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे. लास्टला आपण शेवटचं बघूया, IQमधून लागलेला आहे BHMSला.
13,47,000चा ऑल इंडिया रँकचा विद्यार्थी लागलेला आहे IQमधून. तर अशा पद्धतीचं हे SC कॅटेगरीचं आहे. त्याच्यानंतर SCBC बघा, 68,844वर तिलक RSM Tilak Pune हे कॉलेज घेतलेलं आहे. आणि IQमधून 12,65,000ला मिळालेलं आहे, BMSच मिळालेलं आहे. अशा पद्धतीने SCBC कॅटेगरीची ही यादी आहे. त्यानंतर ST कॅटेगरीचं बघा, 3,61,000वर RA Poddar मिळालेला आहे. आणि लास्टला बघूया आपण, लास्टला हिल्ली एरियातूनच मिळालेला आहे 13,83,000वर, चॉईस not available आहे बघा ते. हां, IQमधून मिळालेलं आहे लास्टमध्ये 12,64,000वर ST कॅटेगरीचं. त्यानंतर VJA कॅटेगरीचं बघा, 88,724ला RA Poddar 1 नंबरचं कॉलेज मिळालेलं आहे. स्क्रॉल करत गेल्यावर आपल्याला खाली चॉईस not available येतं आणि सर्वात शेवटी आपल्याला IQ Kota दिसेल. BHMS college मिळालेलं आहे चिंचवडचं 13,74,000वरती. तर अशा पद्धतीचं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी BAMS आणि BHMSच्या मागील वर्षीचा थर्ड राऊंडची लिस्ट आणि त्यांचा मिळालेला ऑल इंडिया रँक हे सर्व तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तुम्हाला जर हे PDF तुमच्या मोबाईलवर प्रत्यक्ष बघायचे असेल, सर्च करायचं असेल, नावं बघायचे असतील प्रत्येक कॅटेगरी वाईज, तर तुम्ही काय करायचं आहे, तर गुगलवर तुम्ही ही आपली वेबसाईट आहे त्याच्यावर आपण हे अपलोड करणार आहोत. aplaabhyas.com, आपला अभ्यास.कॉमवर गेल्यानंतर तुम्हाला मोबाईलवरती या ठिकाणी डाव्या बाजूला मेनू दिसेल, नीट UG 2024, इथे MBBS आहे, याच्या खालती तुम्हाला BAMS आणि BHMS दिसेल. त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही कॅटेगरीनुसार तुम्हाला इथे पोस्ट दिसणार आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला PDF दिसणार आहे. PDFला थोडा वेळ लागेल आणि या ठिकाणी तुम्ही असं PDF बघू शकता. हेच PDF तुम्ही डाउनलोड करू शकत नाही, फक्त तुम्ही व्ह्यू करू शकता. या ठिकाणी सर्चसुद्धा नावाने सुद्धा सर्च करू शकता. अशा पद्धतीचा तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला BAMS आणि BHMSची संपूर्ण ऑल इंडिया रँकनुसार तुम्हाला कुठलं कॉलेज मिळेल त्या कॉलेजची यादीसुद्धा दाखवलेली आहे. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि बऱ्याच विद्यार्थ्यांच्या समस्या यातून सुटणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. गरजू विद्यार्थ्यांपर्यंत इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.